सुंदर असा व्ह्यू. परतीचा प्रवास आम्ही केलाय. बघा ना, असा सुंदर असा व्ह्यू. नारळाचं नाव सुद्धा नारळाचा. चला हम्म मगाशी हे घर आम्ही बघितलं यार, किती सुंदर असं बघा ना, व्ह्यूज बघा ना, काय समोरचा व्ह्यू बघू शकता. हा हा, काय ती शांतता. आता काय आलं, आवाज का नाही त्या गाडीचा? न्यूट्रल वरती होती गाडी. आता आपण आलो श्री झरी विनायक मंदिर, जे आपण मगाशी बघितलं.
अरे काय काय बोलत होता, कोणत्या गाडीवर काय
आता आम्ही मंदिराच्या इथे आलो. श्री झरी विनायक मंदिर भाटे इथे. I think ते ओल्ड मंदिर असेल, आता हे नवीन मंदिर. हे इथे बजरंगबली आपले,
बोला ड्रोन शॉट घे.
जय बजरंगबली.
इथे ब्लॅक शार्क, व्हाईट शार्क, कासव, गोल्डफिश असे खूप प्रकारचे मासे आहेत. आता आपण जाऊया. इथे हनुमंताची मूर्ती आहे. इथे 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 आमची दोन बेडकं बसलेत. डराव डराव करा. चला निघूया. व्हायरल असलेली जी बोट ती बघायला जातो, जी दोन आपल्या समुद्र तटावरती येऊन आपटली आणि तुटली, ती आता आपण बघू. ती बघा समोर, तिला बघण्यासाठी आम्ही एवढे आलो. मला ऑलमोस्ट तीन वेळा युटर्न घ्यायला लावला ह्या लोकांनी. इथे आलो आम्ही. आता आम्ही आलोय इथे. हम्म, गई आता हाच तो पॉइंट आहे बघा. हीच आहे ती समुद्र सपाटीला काही वर्षांपूर्वी जी आपटली होती बोट ती. हा, हे बघा कशी तुटली आहे. सेफ्टी फर्स्ट, मेडिकल रूम्स वगैरे. कशी बघा पूर्ण गंजली.
विचार कर, एवढी मोठी बोट टायटॅनिक यहीं पे डूबी थी.
पूरा ये भाई रिस्क मत ले, उसको ऐसे ही रख.
हा आतमध्ये आहे
लहान मुलांना समुद्रात जाऊ देऊ नका. पालकांनी त्याबाबत काळजी घ्यावी.
आपलं मेन गेट आहे बाप्पाचं.
आपले दागिने व मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात.
काही जरा
लहान मुलांचे अंगावरील दागिन्यांची काळजी. लहान मुले हरवल्यास अथवा आढळून आल्यास तात्काळ देवस्थान कर्मचारी, स्वयंसेवक किंवा पोलीस यांच्याशी संपर्क साधा.
गणपती मंदिर.
चौकीदार वस्तूंना हात लावू नका.
तर फायनली आम्ही ganpatipule मंदिरात आलोय. आता आम्ही सगळ्यांनी चप्पल काढलेत.
स्ट्रगल करून आलो आपण.
किती स्ट्रगल करू, इतकं फास्ट आलोय ना. आता चाललोय मंदिरात, चाललोय, दर्शन घेऊ. चला.
भाई मला पण शूट करायचं होतं.
मंगलमूर्ती माझे आई, मजला ठेव द्यावा बाई. जातोय मंदिरात. हे बघा तू सुंदर असं
लहान मुलं हरवल्यास अथवा आढळून आल्यास तात्काळ देवस्थान कर्मचारी, स्वयंसेवक किंवा पोलीस.
खूप बरं वाटलं. लहान पोरं इथं खेळतायत आणि आमचं मस्तपैकी दर्शन झालंय. आता आम्ही बाहेर जातोय, बीचवरती येतोय. तिथे आम्ही ड्रोन उडवू, भेटू. ही तुम्हाला माहिती, जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर ही तुम्हाला माहिती या. प्रसाद पण घेतलाय, दर्शन पण मस्त झालंय. कारण मी जे लास्ट टाइम आलोय तेव्हा मला सांग आम्ही तेव्हा विचारलेलं, तेव्हा आम्हाला सांगितलेलं की सहा वाजेपर्यंत मंदिर चालू राहील. पण आता आम्हाला कळलं की नऊ वाजे नऊ वाजेपर्यंत ना, नऊ वाजेपर्यंत आपलं मंदिर चालू राहील. आता चाललोय ड्रोन शूट, मंदिराच्या बाहेर चाललोय. पूर्ण गर्ल गँग आलेली आहे.
ताई खूप खुश होत्या. ए तू कुठे? ए ना ए एंट्री नाही तुला. तुमच्यासोबत आहे. अरे तुला एंट्री नाही. मस्त तुम्हाला दिसत असेल तिथे तिथे त्या साईडला बरोबर चंद्र पण आलाय. मस्त व्ह्यू येतोय. आता बीच साईडला जाऊया. काळोख झालाय. हे खरं म्हणजे आमचा जरा जाण्याचा टायमिंग चुकला. आम्ही पहिलं ganpatipule केलं पाहिजे होतं, नंतर मग बाकीचे स्पॉट्स केले केले पाहिजे होते. पण आता झालं. आता आम्हाला एक स्पॉट आमचा मिस झाला. कुठे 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 आपली पब्लिक कुठे दिसते? ड्रोनवाली पब्लिक कुठे गेले कुठे गेले? मस्त व्ह्यू बघा, इतका सुंदर व्ह्यू आहे ना. उंट, ज्यांना उंटाची स्वारी करायची असेल त्यांनी उंटावरती पण येऊ शकता. मस्त मस्त असं वेदर आहे. कलर्स कॉम्बिनेशन खूप चांगले येतात. बघा ना किती कलर्स आहेत. आपले मित्र इथे होते, हा भेटले. त्यांचा टायमिंग जस्ट मिस झालेला आहे. सुंदर असं दृश्य,
लहान मुलांच्या अंगावरील दागिन्यांची काळजी.
मंदिर
लहान मुले हरवल्यास अथवा आढळून आल्यास तात्काळ देवस्थान कर्मचारी, स्वयंसेवक किंवा पोलीस
आणि हे दृश्य काय सुरेख आहे.
तात्काळ पोलिसांना माहिती अफवांवर विश्वास
सुख.
आपणास काही अडचण आल्यास देवस्थान कार्यालय.
तर
पण ड्रोन अलाउड नाही आहे, त्यामुळे ड्रोन शॉट नाही जमत आहे घ्यायला.
नमस्कार मंडळी, इसको कॅन्सल कर दो.
त्यामुळे ड्रोन शॉट अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्ही ड्रोन शॉट नाही घेऊ शकत आहे.
<laughs> तर आम्ही आता आलोय जयविनायक मंदिराच्या इथे.
आणि जयविनायक मंदिराचं दर्शन घ्यायला चाललो आणि थोडेफार सिनेमॅटिक शॉट्स घेतो आणि ते आपल्या व्लॉगमध्ये टाकतो आणि रील्सला टाकतो, सर्वीकडे टाकतो.
आम्हाला फायनली तो गेट ओपन भेटला आणि आम्ही सिक्युरिटीवाल्यांना विचारलं
तुम्ही रील्स आणि एन्जॉय करा आणि बाप्पांचं दर्शन घ्या माझ्या रील्समध्ये आणि माझ्या.
सिक्युरिटीवाल्यांना विचारलं तेव्हा सांगितलं की आहे एंट्री. मग आम्ही आलोय दर्शनाला.
धन्यवाद,
तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये व्हॉइस येत असेल तो ह्या माणसाचा आहे, त्याने अजून Helmet पण नाही काढलाय, तर त्याच्यासाठी एक वेगळी आहे.
thank you.
त्याने एवढा व्हिडिओ शूट केलाय. तर दर्शन लाईन इथूनच आहे. तर मस्त असं सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता. इथे मस्त गार्डन पण आहे. पण त्या आपण मूर्ती बघूया बाप्पाची.
ब्लॉगर नाही सगळे चालू झाले.
चला,
Welcome to my channel, to my welcome.
हे बघा सुंदर असं मंदिर आहे. इथे आपल्या हनुमंताची पण मूर्ती आहे, मूषकराज पण दिसत आहेत. हे बघा पूर्ण हिरवगार आहे, शांतता बघा किती आहे. तुम्ही बघू शकता असं सुंदर असं मंदिर आहे. शांतता बघा किती आहे, खूप सुंदर अशी शांतता आहे. पूर्ण रातकिड्यांचा पण आवाज येतोय. बघा मस्त मंदिर इतकं सुंदर दिसतंय ना, काय सांगू तुम्हाला.
Let's go. मन मोहून गेलं पूर्ण मंदिरात.
आता हे बघा इथे एक तलाव आहे, तलावात ऑफकोर्स मासे वगैरे असतील.
मंदिरातल्या तलावात आलो.
गेट, मंदिर बघा किती सुंदर आहे, मनमोहक असं मंदिर आहे.
पार कर दिया.
किसने बोला बघा ना, काय कोण कारीगर असेल त्याने इतकं सुंदर असं कारिगिरी केली आहे. लाइटिंग्स वगैरे बघा ना काय प्रॉपर केलेत. आपल्या हनुमंताचं मंदिर, आपल्या हनुमंताचं मंदिर, उभ्या पाषाणात असलेली हनुमंताची मूर्ती. आता आपण मूषक राज आहेत त्यांच्या इथे जाऊ. God bless you bro. बाप्पाच्या इथे
इथं येतो तू माझ्याकडे, येतो माझ्या पाया पडतो लोटांगण.
माझ्या डोक्यात आलं सावध राहणे.
बरोबर.
झालं, खाली या, चहा घ्या, दोघं घेतलं वर या.
हम्म.
माझी चूक. मग महिनाभरात पिढला चांगला चांगला महिना होतो.
तेवढा पुरा भक्ती देवाची भक्ती करताना असं लोकांना वागणं
पुरा हे झालं, ते झालं, ते झालं, हे झालं, सगळं करतो. काय तर काय एवढं केलं मी शेवटी ना आला खाली, आले आला, पण न बोलता खाली गेला.
आपल्या बरोबर.
आता मग तो तुमच्या आता भेटणार नाही, तुझ्या पाया पडतो. म्हटलं माझ्या नको पाया, त्यांच्या पाया.
बरोबर.
आपण काय बोलणार ते किती समजवलं नाही काय.
ती बाई किती कंटाळली असेल त्याला.
भाईला उलट बोलतो.
में.
अभी साला बोला मैं ब्रश करूँ क्या, तो बोलता नहीं नहीं ब्रश मत करो.
हाँ, मैं तो ऐसे ही घिस रहा हूँ ना पर.
सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये सुरुवात होते. सकाळ वाजलेत आता, एक मिनिट थांबा.
महेश भाऊ
एक वाजले किती आहेत रे? साडेसात.
काय?
सकाळ सकाळी मस्त मस्त चालले. माझा कॉलगेट ब्रश भेटत नाही कुठे ठेवला आहे माझ्या हातानेच ब्रश नॅचरल.
तुझा ब्रश तिकडे.
हा सगळं सामान तिकडे कसं काय? माझा
हे काय होते हेमंतला भेटते कुठे तरी.
कोणता कलर आहे?
साधा वाला साधा.
हा माझा मॅच आहे पोटॅटो. काय हेमंतचा होता.
आणि आता जाऊया आपण मासे पकडायला. मग मासे पकडायला जातो, पण अजून पोहोचलो नाही, अजून इथेच आहे.
माया इकडे बघ, चीज का चीज.
चीज मयाचं चीज झालंय ते बघा. मया
तर आम्ही चाललोय समुद्रावरती मासे पकडायला. तो बघा, मागे गँग बघा फुल रेडी आहे.
एक झाला लिया.
बाईक नाही यायचंय.
हा मग
गाड्या नाही जावं लागणार.
काय सकाळी स्वारी निघाली आहे मासे पकडायला.
सकाळी सकाळी म्हणजे रात्री नाही गर्दी, रात्री निघू नाही शकत.
रात्री निघू नाही शकले, काय झोप इतकी डोक डोळ्यावरती होती ना. आता पण सगळ्यांनी अंगावरच्या चादऱ्या वगैरे सगळं काढून उठवलंय. आता
कोकणात आलोय तर मजा करायची, मग काहीतरी सॅक्रिफाईस करावं लागतं.
मी तर झोपणार होतो, पण बोललो चल आलोय तर उठूया. स्ट्रगल बघा.
लडाखची ऑफ रोडिंग स्पीती व्हॅली, स्पीती व्हॅली. चल चल चल.
हा चल, उतार बघू शकता तुम्ही का, सेम लेवल आहे, तो चढ आहे समुद्र. आणि इकडनं मला इकडनं मला बाईक काढायला सांगत होते. चल ते का चाललेत, जाऊया आपण पण. बंद कर गाडी.
खाडीला फट्टे मासे मोठे मोठे.
आलो आपण खाडीला आलोय, नरवण खाडी ना, नरवण खाडीला आलोय.
हा लोकांनी
मस्त बघा,
हे इथेच लावूया.
मस्त असं सुंदर घर भाई साहब, असं स्वप्नातलं घर आहे भाई.
त्यांच्या घर समुद्राच्या बाजूला आणि लॉन पण आहे त्यांचं.
बघा काय सुंदर घर. जाऊया आता मस्त खाडीवर. अशा प्रकारे
क्रॉस करतोय आणि हो भाई ते जास्त पाणी आहे.
आम्ही त्या टोकापासून तिकडे ह्याच्या पलीकडे तिथून सुरुवात केलेली. आता एवढं त्या कातळांवर चालत चालत आलोय आम्ही.
देख भाई, उद्घाटन हो गया, पड़ गया.
ते ते कातळ खूप असे हे आहेत, लगेच रक्त काढतात. चाललं भरतीचा टाइम आहे. आता येताना आमची कसं काय होणार काय माहित नाही, बघू. पण मला हे कळलं ना हे काय आहे. मोस्टली दगडांमध्ये आहे बघा. इथे पण आहे, इथे पण आहे. दगडासारखं ना, दगडासारखं ते मजबूत आहे. आता सगळेजण जातात पुढे. तिकडे एक मासा भेटलाय,
बांगडा भेटला रे, बांगडा बांगडा भेटला म्हणून पहिला आपण पटापट नवीन बाईक शोधूया.
बघूया कोणता मासा आहे.
तो बांगडा
पहिली सुरुवात झालेली आहे. खेकडा भेटलाय, पण तो छोटूसा होता खेकडा.
माझ्या माझ्या
हे कोणता फिश आहे?
बांगडा.
दाखव.
बांगडा आहे बघा,
बांगडा भेटला ना भाय, बांगडा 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 येऊच नाही, बांगडा येऊच नाही.
बांगडा. ते एक नाही तर दोन दोन बांगडे भेटलेत.
काय नाही, एडा बनवत आहे, बाहेरून घेऊन आले विकत. हा
नाही नाही नाही.
एवढ्या डीप सी, आम्ही आता एवढ्या डीप सी आम्ही कुठून विकत घेऊन आलो.
चल चल, चारा म्हणून घेऊन आले, एडा बनवत आहे.
आम्ही बांगडा भेटलेत आम्हाला.
आता माझ्या गळ फेकतोय.
लांब जाऊ दे थोडं, लांब.
ड्रोन उडवण्याचा एक्सपर्ट मी हातात घेऊन. वारो बघ कसो मासे बघा, छोटे छोटे मासे.
पागल आहे ते.
हे बघा.
एक नवीन ड्रोन घेऊन द्या, भावाला टाकू.
पाणी आपटल्यावरती आवाज बघ कसा येतोय. हो, पाणी कमी झालं, पूर्ण पाणी कमी झालं.
ए हेमंत, पाय बघ तुझा. हा येतो इकडनं ये ना, इकडनं ये.
तर भरलं बघा पूर्ण. तुम्हाला पाणी कमी जास्त दिसेल. आमची सुरमई
लाईट सरळ तिकडे गेलो आणि बंद केली.
हे बघा,
बाथटब मध्ये बसलोय भावानो.
बाबा जलपरा बघायचे, जलपरा आम्हाला जलपरा.
हा बघा जलपरा. आपण सकाळी इथून चालत आलेलो, आता पूर्ण हे भरलंय, आता अटकलोय.
अटकलं.
जायचं कसं? आपण इथे बसलाय, हा इथे बसलाय. मेन म्हणजे ड्रोन आहे.
हातामध्ये मेन ड्रोन आहे, त्यामुळे कसं जायचं?
मी बांबू घेऊन
ड्रोन वर लटकून जाऊया. मोठा मोठा दीड लाखाचा असता ना, मी तोच उडवला असता, त्याला बॅग लटकवली असती, मी पाठवलं असतं तिथे.
बघूया आता कसा संकेत येईल, संकेत सांगेल कुठून जायचं बघू. चला भेटू तिकडे पुसल्यावर.
मग आरसी कशी तरी घेऊन आलो.
आपला माया भाऊ आता तिकडनं येतोय जिथून आम्ही आलो. ऑलमोस्ट छातीपर्यंत होतं पाणी. आलो
बदक आहे, बदक बदक आहे.
काय चाललंय बघा.
खोदणं चालू करो.
फुल मस्ती चालली.
हे आम्ही गाडी यायला इसको काढते, इसको काढते.
ए थांब, त्याला
हे गाडी काय बोलतात तिला?
नको ना, इथे चिरा पडतायत.
पिरामिड, पिरामिड काय बोलतात?
Pyramid mummy,
हे आता असं कर, असं हे
मम्मी संकेत.
आमची मम्मी सेट बघा, जिवंत आहे, जिवंत आहे. इकडे बघ, इकडे बघ. आणि खालून खेकडे वगैरे येऊ दे.
ए बहन की लोडी, उधर देखो, इधर इधर देखो, नहीं तो इधर ही पेलना चालू.
कैसा लग रहा है बे?
कोई ना काय करतो.
देखा, सब वीडियो में आ रहा है.
कैसा कर रहा है बे? कैसा लग रहा है?
ए शेप दे, शेप दे तो.
हे आता शेप देतो.
एक थापी से सीमेंट मारो गपा.
आता बघा सिनेमॅटिक बघा.
प्लास्टर ऑफ पॅरिस. बिर्ला
संकेत
बिर्ला सिमेंट.
चलो मिस्त्री लोग काम चालू करो अपना.
फुल बघ, इथे बकचोदी चालले, इथे ड्रोन उडवला जातोय तुमच्यासाठी.
जय गोडे तुकडक तुकडक. ए झिंगा लाला ओ ओ झिंगा लाला ओ ओ झिंगा लाला
हे व्हिडिओ
झिंगा लाला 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 झिंगा लाला.
आम्ही हा टास्क कंप्लीट केलाय. आता चाललोय आम्ही आमच्या गाडीजवळ. तिकडून आम्ही जाणार घरी, जेवणार आणि नदीवरती येणार. I think असा प्लॅन आहे, बघू. थकायला झालंय. मासे तर काय भेटले नाही, पण खेकडे भेटले. आमचं नशीब नव्हतं आज मासे पकडण्याचं आणि खाण्याचं. ठीक आहे, बॅकग्राऊंड भारी वाटतंय. आहे बा इथे हे बघ. बघू शकतात म्हैशी कशा आंघोळ करतायत. चांग चांग चांग. बघा. हम्म. हम्म.